हॅलो, नमस्कार. आजच्या या हिलिंग व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत ते म्हणजे बहीण भावाचं नातं खूप प्युअरेस्ट फॉर्ममध्ये असतं, खूप छान नातं आहे. कधी भांडणाचं, कधी प्रेमाचं असं नातं आहे. तर या नात्यामध्ये राखीचे जे स्ट्रॉंग बॉन्ड असतो, म्हणजे राखीचा जो एक पवित्र आणि तितकाच सेक्रेड बॉन्ड असतो, त्याचबरोबरीनं हिलिंगचाही बॉन्ड आपण स्प्रेड करू. तर हे जे आहे Ho'oponopono आणि EFT tapping तुमच्या चांगल्या नात्यासाठी, तुमच्या चांगल्या बहीण भावंडांच्या नात्यासाठी हे हिलिंग आहे, हे टॅपिंग आहे. तर याची प्रॅक्टिस तुम्ही करायची आहे. हे व्हायब्रेशन्स तुम्ही 3 दिवस कन्सिस्टंटली केल्यानंतर त्या त्या व्यक्तीपर्यंत पोहोचणार आहेत. त्यामुळे याची प्रॅक्टिस तुम्ही 3 दिवस कन्सिस्टंटली Ho'oponopono आणि टॅपिंगची करायची आहे. तर बघूयात कसे करायचे आहे ते.
इथे भावाचं नातं हील करतोय. अगेन मी तिथे एनर्जी सांगते, कारण की माझ्यासाठी मी आजकाल एनर्जी बघते गेले कित्येक वर्ष एनर्जी फॉर्ममध्ये. आता सुद्धा DHC मध्ये जितक्या विंडो ओपन आहेत माझ्यासाठी एनर्जी आहे, सोल एनर्जी. त्यांचं डेझिग्नेशन, नाव, नंबर हे मी बघत नाही, सोल एनर्जी आणि मग त्याच्याप्रमाणे एनर्जी एक्सचेंज होतो. त्यामुळे मी रिक्वेस्ट करत असते की कॅमेरा ऑन ठेवा, तेवढ्यासाठी असतं. तसंच जर का भाऊ आहे तर ती एक सोल एनर्जी आहे, राईट? एव्हरीथिंग is energy या नियमाप्रमाणे. तर त्या भावाकडे फक्त एक मस्क्युलाइन एनर्जी म्हणून न बघता, म्हणजे फॉर एक्झाम्पल फक्त तो पुरुष आहे, माझा भाऊ आहे, लहान आहे किंवा मोठा आहे, माझं त्याच्याशी सो कॉल्ड जे काही बहिणीचं किंवा भावाचं जे काही नातं आहे म्हटल्याप्रमाणे त्यांनी ते कर्तव्य पार पडायला पाहिजे किंवा तो ते पाडत नाहीये. हे काय झालं? होल्डिंग एनर्जी, की त्याने ते करायलाच पाहिजे, असं काही काळ्या दगडावरची रेघ नाही. ती एनर्जी जेव्हा आपण रिलीज करतो तेव्हा ते नातं जास्त चांगल्या प्रकारे चांगलं होतं. आणि इथे स्पष्टता पाहिजे, कारण की एक मस्क्युलाइन एनर्जीमध्ये सुद्धा फेमिनाइन एनर्जी असते आणि ती जनरली पुरुषांना मान्य नसते, वाईस वर्सा स्त्रीलाही मान्य नसतं. आणि आपण समानतेचा ढिंडोरा पिटत असतो की we all are equal. No, इक्वलच नाही आहोत. कारण की जर का मस्क्युलाइन म्हणजे पुरुष तत्वामध्ये स्त्री तत्व ऍबसेंट आहे तर त्या पुरुषाला राग लोभ कशाला यायला पाहिजे हो? त्याच्याकडे इमोशन्सच नको होत्या ना. मग इमोशन्स भावनिक बाईच्या ह्याच्यात असतात, राईट? तर ज्या अर्थी तुम्हाला राग येतोय, फ्रस्ट्रेटिंग वाटतंय, रडायला येतंय, हा जॉब नको असं वाटतंय कुठल्याही पुरुषाला, it means तुमच्याकडेही फेमिनाइन एनर्जी आहे, पण तुम्ही ती सप्रेस केलेली आहे because of conditioning की मुलांनी रडायचं नसतं, मुलांनी फक्त जबाबदाऱ्या घ्यायच्या असतात, मुलांनी अर्निंग सोर्स व्हायचं असतं आणि मुलांनी कधीही कुठलंही चॅलेंज चेहऱ्यावर दाखवायचं नसतं आणि प्रत्येक वेळेस स्त्रीला प्रोटेक्ट करायचं असतं. हे काम मुलाचंच आहे, गरजेचं एक आहे असं अजिबात नाहीये. मुलगीही ते करू शकते. तर मुलींनी काय करायला पाहिजे आणि वाईस वर्सा की तिच्यातही पुरुषतत्व आहे, ते सप्रेस न करता तिनेही ते बॅलन्स करायला पाहिजे. तिनेही प्रत्येकाची काळजी करण्याचा ठेका घेतलेला नाही, तिनेही आरेला कार्य करण्याचा ठेका घेतलेला नाही, किंवा तिनेही त्याच सगळ्या गोष्टी वर्षानुवर्ष करावं असंही नाही. तर हे बॅलन्स होईल. हे कसं बॅलन्स होईल? कम्युनिकेशन, संवाद. आणि हा संवाद क्रिस्टल क्लिअर असला पाहिजे, क्लॅरिटी. त्याला कळायला नको का की मला आत्ता विश करायला पाहिजे? नाही कळत त्याला, त्याच्या गावालाच नाही की तुम्हाला त्यांनी विश करायला पाहिजे. मग तो भाऊ असला किंवा काही असला, किंवा तिला कळायला नको का? तिला सगळं तिच्या दुनियेतलं लक्षात राहतं, माझं नाही लक्षात राहत, नाही कळत तिला, कारण की तिच्या प्रायोरिटीज चेंज झालेल्या आहेत वयोमानानुसार किंवा तिच्या आजूबाजूची जी नाती वाढली आहेत त्याच्यानुसार. म्हटलं तर काय फरक पडला? सांगायचं की this is my special day, you have to wish me, finish. Rules जेवढे क्लिअर तेवढी गेम जिंकता येते. रूल्स जेवढे अनक्लिअर तेवढा झिरोवर आउट होतो माणूस. टप्पा आउट, सांगितलंच नाही म्हटलं की आउट. येस, त्यामुळे नात्यांमध्ये रूल क्लिअर पाहिजे की मला हे असं पाहिजे किंवा मला हे असं आवडतं, आणि मग ते नातं 100% मॅच व्हायला सुरुवात होते. इथे फक्त गेसिंग गेम चाललेला असतो की मला राग आलाय ते तिला माहिती आहे, त्याला माहिती आहे, आणि तरीही सॉरी बिरी काहीच नाही, असं समोरनं गेलं पण काही नाही. अरे नाही कळालं त्याला, तुमच्या चेहऱ्यावर काय लिहिलंय का इथे? नाही कळालं. टेल हिम that मला नाही आवडलं हे, ऑर टेल हर की हे जे आज तू केलंस ते मला खूप आवडलंय. संवाद, communication is so so important. Yes, चल नाही तिथे कम्युनिकेशन स्किल्स वापरतात लोक, नाही तिथे वापरतात आणि मग सगळा चॅलेंज भावाचं किंवा बहिणीचं तुम्ही हील करायला घेतलेलं आहे, त्या नात्याला मी 100% स्वीकारले. तो माणूस किंवा ती माझी बहीण जशी आहे तसं मी स्वीकारतो. No judgments, nothing else, no अपेक्षा, नथिंग. या परसेप्शननी, या झिरो थॉटनी मी आता त्या नात्याला हिलिंग व्हायब्रेशन्स पाठवत आहे. तर तेवढ्यासाठी तुमचं भावाचं बहिणीचं जे काही नाव आहे ते घ्यायचंय आणि चॅन्ट करायला सुरुवात करायची. त्यासाठी टेक अ डीप ब्रेथ, एक दीर्घ श्वास घेतला, सावकाश सोडला. नेवल पॉइंट पासून श्वास घेत असतो आपण आपल्या नाभीपासून. Hands on your heart. आपल्या हृदयावर हात ठेवायचा आहे. जणू काय आपलं हृदय म्हणजे एक पाटी आहे, त्या पाटीवर जे काही करूया तुमच्या त्या बहीण भावाच्या नात्यासाठी. ओके, सो डिअर, त्याचं नाव घ्यायचंय. फॉर एक्झाम्पल मी घेतलं dear Pranav, I am sorry, I am really sorry. मला दरवेळेस असं वाटतं की नातं म्हटलं की कंडिशन्स आल्याच.
I am sorry, मला असं वाटतं आपल्या नात्यामध्ये जे कर्तव्य आहे ते मी 100% बजावलंय, तू 0% बजावलेलं आहेस. I am really sorry for that. I am sorry, मला असं वाटतं की तुझ्याकडनं मला ते प्रेम, तो आदर, तो रिस्पेक्ट, ती ऊर्जा मिळतच नाही. I am really sorry for that. I am sorry, माझ्या मनात हा इगो आहे किंवा हा भ्रम मी तयार केलेला आहे की मी मात्र सगळं तुला वेळच्या वेळी देते, आदर, मान सन्मान, प्रेम, हवं नको ते सगळं वेळच्या वेळी देते. I am really sorry for that. Please forgive me. नातं आहे तर त्या नात्यामध्ये ना तू ना मी, जे बरोबर ते यायला पाहिजे, तर नेमकं जे बरोबर आहे, जे योग्य आहे ते बाजूला राहत आहे. So please forgive me for that. Please forgive me. ज्या वेळेला, ज्या क्षणाला तू जसा आहेस मी जशी आहे तसं स्वीकारण्याऐवजी आत्ताच्या क्षणामध्ये मागच्या क्षणात काय झालं याचे सगळे हिशोब मी घेऊन बसते. So please forgive me for that. Please forgive me. आपला संवाद हा सुसंवाद नाहीच आहे मुळे, आणि त्यामुळे आपल्यामध्ये हे मतभेद, हे गैरसमज झालेले आहेत. And thank you so much universe. Thanks to you dear brother, dear sister. Thank you. माझ्या आयुष्यात हे नातं आहे यासाठी, माझ्या आयुष्यात तुझ्यासारखी एक व्यक्ती, एक सोल कनेक्शन घेऊन आली आहे यासाठी. अँड thank you आत्ता ज्या मी व्हायब्रेशन्स तुला पाठवल्या त्या ॲक्सेप्ट करण्यासाठी. Thank you so much. And I love you. Yes, I love you. I release you with love and set myself free. Let it all go. Just go. Dear sister or dear brother, I'm sorry. खूप साऱ्या अपेक्षा ठेवण्यासाठी प्लीज फॉरगिव्ह मी. एक एनर्जी म्हणून तुझ्याकडे कधीही न बघण्यासाठी. Thank you so much. ही प्रार्थना, हे फॉरगिव्हनेस पूर्णपणे स्वीकारण्यासाठी. And I love you. I love you. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. होल्ड केला, मी 3 काउंट घेणार आहे. 3 काउंट पर्यंत आपण श्वास होल्ड करू शकतो. येस, प्रणव उपासना सोहम साधना मेंबर्स, हार्ट चक्राकडे फोकस करायचा आहे. So hold it. 1. आत्ता तुमच्या भावाला किंवा बहिणीला अतिशय चांगल्या प्रकारची ऊर्जा तुम्ही पाठवत आहात. 2, ती ऊर्जा त्याच्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि आता या क्षणाला त्यालाही तुमची आठवण येत आहे. अँड 3, सगळं रिलीज करून टाकायला मी तयार आहे. आणि सावकाश श्वास सोडा, अतिशय सावकाश. Relax and release.
Rub your hands. Absorb all the healing vibrations. Yeah. Great. Okay. जितकं हलकं वाटतंय ते फील करायचं आहे. आपल्या व्हायब्रेशन्स 100% पोहोचतात, पण ते चेक करायला जायचं नाही DHC झाल्या झाल्या की तुला मी व्हायब्रेशन्स पाठवल्या, तुला मिळालं का. Let it all go. तुम्हाला मेसेज येईल, सगळं येईल. संवाद हा करत असतो, पण समोरचा तर मोडमध्ये नसतो. तो जेव्हा मोडमध्ये येतो तेव्हा तो ऍक्सेप्ट करतो, पण तोपर्यंत स्वसंयम, सेल्फ पेशन्स, स्वसंयम is equal to self love. मग स्वसंयम हा या प्रकारे जनरेट करायचा असतो. रिमेंबर, ॲडव्हान्समध्ये मी याच्या प्रकारे सगळं सांगितलेलं आहे. जेव्हा तुम्हाला स्वतःवर पेशन्स असतो तेव्हा तुमची सेल्फ लव्हची पॉवर वाढते. माझं असं का, माझे चॅलेंजेस कधी जातील, आत्ताच का नाही जाणार, उद्याच का नाही जाणार, याला पेशन्स म्हणत नाहीत. आणि हेच स्वसंयम नसल्यामुळं तेच नात्यामध्ये रिफ्लेक्ट व्हायला लागतं. समोरच्याकडनं खूप अपेक्षा केल्या जातात, एक तर नाही तर सतत त्याला पाण्यात बघण्यात येतं. आणि तुम्ही ज्या व्हायब्रेशन्स इथे ठरवता त्याच सगळ्या पास ऑन होतात, कितीही काहीही केलं तरी सुद्धा. ओके, सो आता आपण हिलिंग व्हायब्रेशन्स पाठवतोय, डिटॅच होणार आहे आणि त्यानंतर ते नातं आपोआप हील होईल. तुमच्याकडे सगळे टूल्स अँड टेक्निक्स अवेलेबल आहेत. ॲडव्हान्स मेंबर्स, तुम्ही त्या नात्यासाठी करूच शकता. ICH members, remember, तुमच्याकडे सगळे फॉर्म्युलाज आहेत, यूज it जर का त्या नात्यामध्ये चॅलेंज असेल तर. चल, आता आपण टॅप करणार आहोत. टॅपिंगद्वारे हे रिलीज करू शकतो आणि आता आपल्याला टॅपिंग करायचं आहे. हे EFT tapping आहे. आपण इथे हात ठेवला आणि या चार बोटांनी इथे टॅप करायला लागलं. तुम्ही लेफ्टी असाल तर तुम्ही असंही करू शकता. इवन दो, जरीही मला तुझ्यावरचा, म्हणजेच तुमच्या भावाचं किंवा बहिणीचं नाव घ्यायचं आहे, तुझ्यावरचा राग येतो किंवा तुझ्याबद्दलचं जे नातं आहे ते चांगलं व्हावं एका अर्थाने वाटतंही, पण तू ते तयार करावंस, तू सुरुवात करावीस, ही जी अपेक्षा मी करत आहे, हे जे एक्सपेक्टेशन्स मी करत आहे, त्या सगळ्यासाठी मी आज स्वतःला माफ करते, तुलाही माफ करते आणि हा ट्रॉमा, हा ट्रिगर रिलीज करते. या सगळ्यातून मी माझ्या नात्याला चांगले व्हायब्रेशन्स पाठवते आणि आज आत्ता या क्षणापासून I take 100% responsibility of our bond. आपल्या या घट्ट नात्याची मी 100% जबाबदारी घेते. So take a deep breath. एक दीर्घ श्वास घेतला, सावकाश सोडला.
And now start releasing. आपण या दोन बोटांनी मेरिडियन पॉइंट्सवर टॅप करायला सुरुवात केली. आपण टॅप फास्ट करतो कारण की स्पीड एनर्जीला मान्य आहे, तर त्या प्रकारे स्पीड कॅच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. या नात्यामध्ये सगळी चूक तुझीच आहे. रिलीज. मी खूपदा स्वतःहून पुढाकार घेतला, पण त्याला तू शून्य प्रतिसाद दिलास. रिलीज. मला खूपदा असं वाटतं की तू सॉरी म्हणावंस एकदाच फक्त. रिलीज. मला तुझ्याकडनं शून्य अपेक्षा आहेत, पण तू जे वागणूक देतोस त्याचा राग येतो. रिलीज. मला खरंच असं वाटतं की पहिल्यासारखं आपण लहानपणी होतो तसं छान नातं व्हावं, पण सुरुवात कुठून करायची हे कळत नाही. रिलीज. या सगळ्यामध्ये अजून 4 नाती जास्त एक्स्ट्रा ऍड झालेली आहेत आणि त्यामुळे सगळा ट्रॉमा तयार झाला. रिलीज. याच्यामध्ये तुला भडकवणारी लोक सतत माझ्याविषयी नकारात्मकच सांगतात तुला, हा मला राग आहे. रिलीज. तुझं आणि माझ्यातलं जे नातं किंवा जे प्रेमाचे व्हायब्रेशन्स आहेत ते झिरो झालेत असं मला वाटायला लागलेलं आहे. रिलीज. दरवेळी मीच का विचार करायचा, मीच का हिलिंग करायचं, मीच का टॅपिंग करायचं. रिलीज. <clears throat> या नात्यामुळे किंवा या गैरसमजुतींमुळे, या भांडण वितंडामुळे माझं जे हार्ट चक्र ब्लॉक झालेलं आहे, रिलीज. मी संवाद साधायला तयार आहे, पण तू ट्रॅफिकच जाम करून ठेवलेला आहेस. रिलीज. कुठूनही कधीही मला तुझ्याविषयी चांगलं ऐकूच येत नाही. रिलीज. मला नेहमी वाटतं की खरंच प्रयत्न करावा, परत पहिल्यासारखं पाठी कोरी करून परत पहिल्यासारखं नातं करावं, पण माझा अहंकार आड येतो. रिलीज. आणि या सगळ्यामुळे माझं थ्रोट चक्र नेहमी ब्लॉक असतं. रिलीज. इवन दो या सगळ्या माझ्या ट्रॉमॅटिकल बिहेवियरला, या माझ्या आचारात विचारात आलेल्या नकारात्मक ऊर्जेला मी रिलीज करायला तयार आहे, पण तू तयार आहेस का ही अट मी दरवेळेस घालते आणि मग अपेक्षा करते की आपल्यामध्ये अनकंडिशनल प्रेम असावं. या सगळ्या माझ्या पॅटर्नला मी आज डिझॉल्व्ह करते, आपल्या नात्याला हील करते, फॉरगिव्हनेस व्हायब्रेशन्स पाठवते आणि टॅपिंगद्वारे हा ट्रिगर माझ्या शरीरातनं, मनातनं, आचारातनं आणि विचारातनंही रिलीज करते, स्वतःला अपग्रेड करते आणि माझ्या सगळ्या सुखी समृद्धी नात्याची 100% जबाबदारी घेते. Take a deep breath, hold करायचा आहे श्वास, लगेच लगेच सोडायचा नाही. होल्ड it. Me 3 count घेणार आहे. Hold. I forgive you and I forgive myself. I release you with love and set myself free. 2 and 3.
आणि सावकाश श्वास सोडायचा, अतिशय सावकाश. Relax and release. Rub your hands. It's of all the healing energy. One last time, आपलं ग्रॅटिट्यूड. सो डिअर, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे, म्हणजे तुमच्या भावाचं किंवा बहिणीचं, ज्यांच्यासाठी तुम्ही हिलिंग केलं होतं त्यांचं. So dear Pranav, thank you so much. इतका गोड भाऊ मला युनिव्हर्सने दिला त्यासाठी thank you. माझ्या आयुष्यात हे नातं आलं आहे यासाठी. And thank you so much universe. नात्यामध्ये काय महत्त्वाचं आहे, काय सोडून द्यायला हवं, हे मला आज कळालं त्यासाठी. Thanks to my healing vibrations की ज्या प्युरिटीनी, अतिशय पवित्रतेने तुझ्यापर्यंत पोहोचलेले आहेत. And thank you tapping for releasing this trigger. माझ्या शरीरातनं हा ट्रिगर रिलीज करण्यासाठी thank you so much. And thank you universe, thank you so much. Great.
Yes, great. तर आपण ग्रॅटिट्यूड पण केलं, Hooponopono टॅपिंगही केलं, सगळं केलं. त्या व्हायब्रेशन्स त्या त्या तुमच्या भावा बहिणीपर्यंतही तुम्ही पाठवल्या आहेत कन्सिस्टंटली प्रॅक्टिस करून. तर हे टॅपिंग आणि हे हिलिंग तुम्ही कन्सिस्टंटली करणारच आहात, पण त्याचबरोबरीनं सगळ्याच एरियाज ऑफ लाईफमध्ये, म्हणजे आरोग्य आहे, नातेसंबंध आहे, पैसा आहे, जॉब, करिअर, बिझनेस, या सगळ्या एरियाज ऑफ लाईफमध्ये Hooponopono आणि टॅपिंग अतिशय मॅजिकली रिझल्ट देतं किंवा मॅजिक क्रिएट करतं. तुम्हाला यामध्ये कन्सिस्टंट व्हायचंय का आणि तुम्हाला याच्यामध्ये मदत हवी आहे का? येस, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डेली हिलिंग चॅलेंजमध्ये ऍडमिशन घेण्याची लिंक आहे. आजच ऍडमिशन घ्या, म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये कन्सिस्टंट होता येईल. तुम्हाला माझ्यासोबत, आमच्या कम्युनिटीसोबत डेली बेसिसवर सगळ्या एरियाज ऑफ लाईफसाठी Hooponopono, tapping, gratitude, affirmation हे सगळं हाय फ्रिक्वेन्सीमध्ये डेली बेसिसवर करता येईल लाईव्ह. येस, सोमवार ते शुक्रवार लाईव्ह असतं हे, त्यामुळे तुम्ही त्याच्यात आजच ऍडमिशन घेऊ शकता. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. तोपर्यंत हा व्हिडिओ तुमच्या स्पेशल भावाला, बहिणीला शेअर करा. तुमच्या व्हायब्रेशन्सही त्यांच्यापर्यंत जाऊ द्यात, पण अशा तुमच्या बहीण भावांना कुठल्याही तीन हा व्हिडिओ शेअर करा आणि यावेळेस हे हिलिंग व्हायब्रेशन्स त्यांच्यापर्यंत पाठवा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.